नमस्कार, मी ताई लक्ष्मण sanap. मी आता गाणं म्हणते, ऐका, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. सासूर वासनी तू तर उभी राहून बोल, बोल ना ग बाई, तू तर उभी राहून बोल. तुझ्या या शिनाची मैना माझी गेली काल, काल ग बाई, मैना माझी गेली काल. सासूर वासनी बस माझ्या वसरीला, वसरीला बाई, तू तर बस वसरीला. तुझ्या या शिनाची मैना माझी सासऱ्याला, सासऱ्याला काय बाई, मैना माझी सासऱ्याला. किती ग का मारू लेकी तुला सीता गीता, सीता गीता बाई. किसनी लग पाणी केसानी केली बुता. किती आका मारू लेकी तुला राग राग, बारा ग बैलाची गव्हाण मला झाडू लाग. किती ग का मारू लेकी तुला अनुसया, इसनी लग पाणी शिक कई गेली वाया. किती ग का मारू लेकी तुला चंद्रभागा, इसने हळू ना टाक पाय, खाली मुरमाची जागा. किती आका मारू लेकी तुला झपाट्यान, हळू ना टाक पायी, खाली जागा ग पाय भरल फुफुट्यान. धन्यवाद.